नमस्कार, मी Sandip Murtadkar, Merit Maker Project, Amravati. लवकरच वर्ग 10वीच्या आणि 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रामध्ये 18 लाख विद्यार्थी परीक्षा देणार आहेत आणि प्रथम सत्र परीक्षा तर लवकरच येणार आहे. या प्रथम सत्र परीक्षेसाठी आणि बोर्डाच्या परीक्षेसाठी मी विद्यार्थ्यांना workshop how to study for merit, think like a topper, topper विद्यार्थी अभ्यास कसा करतात आणि मेरिटच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास कशा पद्धतीने करायला पाहिजे. आणि खूप सोपं आहे, 90, 95 आणि 99% घेणं खूप सोपं आहे. हे टक्के कसे मिळतात, पेपर्स कसे लिहायचे, पेपर पॅटर्न कसा असतो, IMPs काय असतात, प्रत्येक चॅप्टरचा व्ह्यू काय असतो, शिक्षक पेपर चेक कसे करणार आहेत आणि विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करावा, या संबंधित मी युट्यूब चॅनलवर लॉंग व्हिडिओज घेऊन येणार आहे आणि ते व्हिडिओज तुम्हाला बघायचे आहेत, तुमच्या मुलांना दाखवायचे आहेत आणि हे व्हिडिओ शेअर करायचे आहे, लाईक, फॉलो आणि तुम्हाला कमेंट सुद्धा करायची आहे. कारण की हे सगळं काही मी विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट करतो, कारण की महाराष्ट्रामधील बरेचसे गरीब विद्यार्थ्यांना मार्गदर्शन अभावी मार्क्स कमी पडतात. अशाच विद्यार्थ्यांसाठी हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तर सर्वांनी दिलेल्या युट्यूब चॅनलचं नाव मी खाली देणार आहे, त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि इंस्टाग्रामला फॉलो सुद्धा करायचं आहे. Thank you very much. लवकरच भेटूया युट्यूबवर.